गुड इव्हनिंग, शुभ संध्याकाळ. माझं नाव सुयोग किशोर वाघमारे आणि तुम्ही बघताय 400 सीसी वाला. तर शुभ संध्याकाळ याच्यासाठी की आज आहे संडे. मस्त ताणून झोप काढलेली आहे. मस्त 6 दिवसाची झोप एकाच दिवसात. मस्त 11:30-12 वाजता उठलो आहे. 8 तासाच्या झोपेचा कोटा पूर्ण केला आहे. तर एकदम फ्रेश फील करतो आहे आणि जेवून वगैरे मस्त संडेचा तोच बेत असतो, चिकन मटन मच्छी वगैरे तेच. तर मी तर मच्छी खात नाही, पण माझ्या घरातले मच्छी खातात, तर त्यांनी मच्छी बनवली स्वतःसाठी आणि माझ्यासाठी चिकन. तर चिकन तोडून मस्त निघालो व्यायामशाळेच्या वाटेकडे की आज सडन प्लॅन ठरला की क्रिकेट खेळायचं आहे. तर क्रिकेट खेळायचं आणि क्रिकेट खेळून झाल्यानंतर मला जायचं आहे कोलॅबरेशनच्या शूटला वेदांगच्या. तर तिकडे जाऊन कोलॅबरेशन शूटला जायचं आहे. तर जातो व्यायामशाळेत आणि खेळतो. खेळून मग झाल्यानंतर मग निघणार आहे शूटसाठी. जातो व्यायामशाळेत, गाडी लावतो आणि खेळायला सुरुवात करतो. आलो व्यायामशाळेत, तर आता जाऊ खेळायला.
गोल. ए याला दिले. ए थांब, कळलं का? एवढे जण बोलतात थांब. अरे पर बॉल लगता है चिंटू भाई, इसको क्यों दिया? अरे त्याला बॅटिंगला सोड ना. अरे लागतोय बॉल. अरे बॉल, अरे बॉल लागतोय.
ऐ! ए एक आहे रे, आतून गेलाय. ए एक आहे, आतून गेला, आतून. आवाज आहे. ए. ओईल. <laughs> वन डे, वन डे. ए किती आला? 20 ना?
ओईला रे, मी नाही पण येणार ना व्हिडिओमध्ये. मी येणारच नाही व्हिडिओमध्ये.
ए तू दे इकडे.
हे आउट घे. आयला आलाच नाही, हातातच नाही आला बॉल. बॉलिंग आहे. आउट घे, आउट घे.
तर निघालो आमच्या कोलॅबरेशन व्हिडिओसाठी. ग्राउंडमध्ये खेळायला गेलो तेव्हा जेव्हा माझ्या कॅमेराला चार्जिंग नव्हती, निघताना समजलं की चार्जिंग झाला, पूर्ण डेड झाला तो. तर घरी येऊन त्याला चार्जिंगला लावला आणि मग थोडा वेळ चार्जिंग केले आणि निघालो. तर त्याला पण सेम जे आमचं असतं की लेट जाणं, ते नेहमीप्रमाणे आम्ही आमच्या कामासाठी लेट निघालो. तो बोललेला आम्हाला 6:30ला आहे, कारण तिथे गर्दी वगैरे काही नसते तेव्हा. आणि आम्ही चाललो आता क्राऊडेड टायमाला आणि त्या ते विकेंड, तर कदाचित तिकडे खूप क्राऊड असेल व्हिडिओ काढताना वगैरे. तर क्राऊडचं काय एवढं हे नाही आहे, पण थोडं टाईमाशी पंक्चर राहिलं तर कसं जास्त आम्हाला पदार्थ खायला भेटले असेल. तर कोलॅबरेशन व्हिडिओ, बार्टर व्हिडिओ त्याची ती. तर त्याच्या Instagram हँडलला त्याची व्हिडिओ तुम्हाला दिसेलच, Vedang_25, Vedang_Bhojane_25. तर चेकआउट करा व्हिडिओ आणि जर जमल्यास तर त्या चायनीज कॉर्नरला तुम्ही व्हिजिट करा. आणि बघू आता तिकडे गेल्यानंतर समजेल आपल्याला की टेस्ट कशी आहे, काय आहे, काय आहे. तो आम्हाला देणार आहे खायला त्याचे पदार्थ वगैरे चायनीजचे. तर एक चायनीज कॉर्नर आहे आणि एक त्याचा एक मोमोज कॉर्नर आहे. तर ते दोन्ही त्याचा दोस्ती अड्डा करून एक जागा आहे. तर तिकडे चाललो आहे आम्ही ब्रह्मांडला. जे ठाण्यात राहतात त्यांना माहिती असेल. तर तिकडे चाललो आहे आम्ही ब्रह्मांडला व्हिडिओ काढायला. तर तेच कोलॅबरेशन एक छोटंसं. त्यांनी इन्स्टाला वाटतं त्याला Instagramला त्याला मेसेज केलेला की आपलं बार्टर करता येईल का. तर आम्ही चाललो आहे तिकडे आणि रस्ता चुकलो आम्ही तिकडे जाताना. तर खरं म्हणजे आतल्या शॉर्टकटने जायचं होतं, तर मला जो रस्ता माहिती आहे तो लॉंगकट आहे थोडा, पण पाट रस्ता आहे म्हणून तिकडून काढला. तर वेदांगने मॅप वगैरे चेक करून मग त्यानंतर समजलं की आमच्या आधी एक आमचा भाऊ गेलेला तिकडे, तर त्यांनी त्याचं लाईव्ह लोकेशन पाठवलं आणि तिकडे उलटं फिरायला लागेल. मग आता तिकडून जाऊ मग आम्ही आणि मग पोचतो तिकडे जाऊन तुम्हाला भेटतो डायरेक्ट. आता अर्ध्या रस्त्यात आलो आहे गुगल मॅपच्या ह्याच्यानी. शोधतोय शोधतोय भेटत नाही आहे.
आहे का?
तर ते लाईव्ह लोकेशननुसार आम्ही चाललो आहे आता तिकडे. तर थोड्याशा डिस्टन्सवर आहे, 2-3 मिनटाच्या अंतरावर तो शॉप आहे. आणि शॉप असा आहे की चायनीज आणि मोमोज मिक्स तिकडे त्यांनी हे केलं आहे. तर चायनीज हा माझा फेवरेट पार्ट आहे आणि चायनीज बिर्याणी, मोमोज तर एवढा नाही आवडत, पण चायनीज ठीक आहे. आणि जेव्हा आम्हाला बोलला की खायचं कोलॅबरेशन आहे, तर मी पटकन रेडी झालो आणि खायचं म्हटलं तर मी ऑलवेज रेडी असतो.
अरे त्यांनी पण सपोर्ट घेतलेला कोणाचा, ह्याचा
तर बघू आता तिकडे गेल्यानंतर काय होतंय काय नाही, तर बघत राहा.
काय तो SKK. हा काय उभा बघ ना याचा.
आणि हा असतो फूड ब्लॉगरचा स्ट्रगल, एवढा गरमीमध्ये व्हिडिओ काढा वगैरे. आपण बोलतो की यांना खायला फुकट वगैरे भेटतं, पण त्यात स्ट्रगल पण तेवढाच आहे की जाऊन त्यांच्या किचनमध्ये जाऊन व्हिडिओ काढणं किंवा आता एवढं ते गरम आहे, मला इथं लांब उभं राहून पण ते एवढं गरम वाटतंय, तर तो तिकडे जाऊन उभा राहून व्हिडिओ काढतोय तर त्याला किती. आणि हे असतं स्ट्रगल असं व्हिडिओ काढताना, प्रत्येक शॉट एक पण शॉट मिस नाही झाला पाहिजे. तर असं आहे. भेटतो तुम्हाला आता मी निघायच्या वाटेला. तर निघालो आता आम्ही घरच्या वाटेकडे. घरच्या वाटेकडे नाही, आम्ही चाललो आता कृष्णा आईस्क्रीम्सला, जे आमचा फेवरेट स्पॉट असतो नेहमी, की काही खाल्लं तर त्यानंतर आईस्क्रीम आम्ही तिथेच खातो. तर आमचं तिकडे फेवरेट आहे, माझं तर फेवरेट एक चॉकलेट चोको चिप्स
काय
आणि वेदांगचं डार्क चॉकलेट. तर निघालो आम्ही इकडून आणि ते आम्हाला त्यांनी शेर्पा राईस त्यांचा ट्राय करायला दिला आणि चिकन चिली.
कुठली चेन? अरे ते आता पाऊस कुठे, गरम किती होते.
शेर्पा राईस ठीक होता, नॉर्मल जो आपण चायनीजला खातो ते, पण चिकन चिली खूप एक्स्ट्राऑर्डिनरी होती.
हा,
म्हणजे काहीतरी नवीन टेस्ट आणि एकदम चिकन म्हणजे त्यांचं ना एकदम थोडं सॉफ्ट होतं आणि एकदम ज्युसी होतं खायला.
कृष्णा आपला बेस्ट आहे. कृष्णा बेस्ट आहे.
तर खायला मजा आली. आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला 2 चिकन चिली दिलेले ॲक्च्युली, आणि चिकन चिली दिले आणि त्यानंतर आम्हाला दिले त्यांनी स्टीम मोमोज आणि हा त्यांनी आम्हाला चिकन चीज कुरकुरे मोमोज पण दिलेले आणि ठीक होते खायला, एकदा ट्राय करायला हरकत नाही. तर मी एवढा मोमो लवर फॅन नाही, पण मला चायनीज खूप आवडतं. तर शेर्पा राईस 10 ऑन 10 होता आणि चिकन चिली तर भाई 100 ऑन 10, म्हणजे कडकच होती चिकन चिली, मला खूप आवडली. तर बार्टर होतं तरी पण असं नाही की आम्ही प्रमोशन करतोय म्हणून असं नाही, पण जेन्युइनली खरंच टेस्ट खूप चांगली होती.
असे असे यायला पाहिजे. असे मोठ्या मोठ्या दुकानात नाही यायला पाहिजे रे.
म्हणजे आम्ही जिथं जिथं चायनीज खायला जातो, तेव्हा आमचा जो आम्ही नेहमी जिथं खातो त्याला मॅच करणारी होती ती चव.
बार आहे बार.
तर ठीक आहे. आणि आता आम्ही चाललो आहे आता आमच्या फेवरेट स्पॉटवर, म्हणजे काही चायनीज खाऊ काही खाऊ, आम्ही हॉटेलला जाऊन आलो, पण आईस्क्रीम आम्ही तिकडेच खातो, कृष्णा आईस्क्रीम.
यायला चेन
अरे चेन निघाली याच्या गाडीची.
लागल्या गाडीचे.
तर हां, तर चाललो आम्ही आमची फेवरेट स्पॉटवर. तर तुम्हाला डायरेक्ट भेटतो आम्ही तिकडे.
कुठून आलेलो आपण?
तर चला, तर ही आहे माझी फेवरेट आईस्क्रीम, हिला निपटवतो आणि डायरेक्ट जातो घरी. चला तर निघालो आता घरी, घरच्या वाटेकडे. तर आज संडे जो असतो माझा कॅज्युअल संडे, तोच क्रिकेट, खाणं पिणं तेच नॉर्मल. आणि एक आता सडनली मम्मीचा एक कॉल आला की दळण घेऊन यायचं आहे. तर मम्मी आणि दळणाचं ऑब्सेशन तुम्हाला माहितीच असेल प्रत्येकाचं. तर जाताना घेऊन जातो दळण. आणि असा होता माझा आजचा दिवस, छोटासा संडे, नॉर्मल एक कॅज्युअल संडे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी भेटतो तुम्हाला माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Good bye, good night, take care, see you in the next video, bye.